नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज थोडक्यात आपण आजची परिस्थिती बघूया. आज राज्यामध्ये जवळपास सर्व विभागामध्ये म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच मराठवाडा या भागामध्ये पावसाचं जोरदार असं प्रदर्शन बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी आज ओढे नाले वाहतील इतका पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये पावसाची सुरुवात झालेली आहे. तर आपण थोडक्यात बघूया आजचा अंदाज. संभाजीनगरमध्ये सध्या सुरुवात झालेली आहे, तसे मेसेज आलेले आहेत. सिल्लोड परिसर, कन्नड भाग तसेच गंगापूर परिसर, इकडे वैजापूर भागामध्ये चांगला पाऊस सुरू झालेला आहे. पाचोरामध्ये लवकरच पाऊस सुरू होणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार असा पाऊस बघायला मिळतो आहे. नंदुरबार भागामध्ये काही भागामध्ये सकाळी पाऊस झालेला आहे. शिरपूर, शहादा या भागामध्ये पण पाऊस झालेला आहे. आणखीन अजून पाऊस अपेक्षित आहे. धुळे जिल्ह्यामध्ये पण आज जोरदार प्रदर्शन राहील. तसेच इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर भाग, संगमनेर वगैरे या परिसरामध्ये, राहुरीचा भाग, नगर, शिरूर, कळंब, पुणे भागामध्ये तसेच सोलापूरमध्ये आज जोरदार बॅटिंग केलेली दिसत आहे. थोड्याच वेळात लातूरमध्ये सुरुवात होत आहे. काही भागामध्ये सुरुवात झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये पण गेवराई, माजलगाव परिसरामध्ये सुरुवात होणार आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये पण सुरुवात होणार आहे. तर थोडं संध्याकाळचं वातावरण बघूया. विदर्भाकडे बुलढाणा जिल्ह्याकडनं सुरुवात होताना दिसत आहे. तर आज मलकापूर, खामगाव, जळगाव, जामोद या भागामध्ये पावसाचं दमदार असं प्रदर्शन बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी नाले वाहतील असं पाऊस पडणार आहे. आणि तसेच इकडे सिल्लोडमध्ये, संभाजीनगरच्या या भागामध्ये पण जोरदार पाऊस राहील. रिसोड परिसर, वाशिम परिसर, हिंगोली भागात, जिंतूर परिसर, परभणी, बसमत, नांदेड, अमरावतीचा अकोट दर्यापूरपर्यंत भाग, अंजनगाव सुर्जी, अकोला, कारंजा, आर्वी, वर्धा, यवतमाळ जिल्हा बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस राहील आज. इकडे रात्री वर्धा, हिंगणघाट, नागपूरकडे काटोल, वरुड, जलालखेडा, आर्वी. एकूणच संपूर्ण परिस्थिती बघता आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार असं पावसाचं प्रदर्शन बघायला मिळतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या थोडा भाग कमी होताना दिसतोय. उद्या 1 जुलै 2024 रोजी राज्यात हा फक्त पूर्व विदर्भाकडेच पाऊस पडताना दिसतोय. तर पश्चिम विदर्भामध्ये अमरावती जिल्हा, अकोल्याचा काही भाग या भागामध्ये पाऊस दिसतोय. तर संध्याकाळी तिकडे थोडं नांदेड, लातूर भाग, पुसद, वर्धा परिसर आणि सोलापूरचा उत्तर भाग, नगर जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होताना दिसतंय. परत 2 तारखेला आपण बघूया. 2 तारखेला आणखीन पाऊस थोडा कमी होताना दिसतोय. पुढील परिस्थितीचा आपण कालच व्हिडिओ दिलेला आहे. तर संपूर्ण 14 जुलै 2024पर्यंतचा अंदाज त्यामध्ये दिलेला आहे. परत सांगतोय की 7 तारखेला एक कमी दाब बनतोय, त्यामुळे राज्यात जोरदार असा सर्वत्र पाऊस 7 तारखेपासून बघायला मिळतोय. धन्यवाद.